साताऱ्याच्या ऐतिहासिक नगरीत रंगला एक अविस्मरणीय जल्लोष. श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूहतर्फे सेंट पॉल स्कूल ग्राउंडवर भरला भव्य दांडिया महोत्सव. रात्रीचे आकाश तारकांनी उजळलेलं, पावसाच्या आल्हाददायक सरी आणि खाली हजारोंच्या संख्येनं जमलेली तरुणाई. गरबा, रास, दांडियाच्या तालावर थिरकताना एक वेगळाच रंग चढला साताऱ्यावर. विविध रंगी पोशाख, झगमगते दागिने, युवक युवतींनी सजवला हा नृत्याचा सोहळा. तालावर झुलणारे हात, दांडियाच्या टकरीतून उमटणारा मंजूळ नाद आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचा झगमगता प्रकाश. या दांडिया नाईटला अधिक खास बनवली रील स्टार नुपूर घुमे हिच्या आकर्षक ड्रेपरी आणि मनमोहक नृत्यासाठी आयोजकांनी दिली खास बक्षिसे.
तर उत्कृष्ट दांडिया उपस्थितीने.
आणि या सर्व आनंदाच्या क्षणांना एकत्र बांधणारे मंदार चांदणे, ज्यांच्या भव्य आयोजनामुळे साताऱ्यातील या दांडिया महोत्सवाने घेतली एक वेगळीच उंची. साताऱ्यातील या दांडिया नाईटने केवळ नृत्याचा उत्सव नाही, तर दिला तरुणाईला एक अविस्मरणीय आनंद आणि आठवण.
नवीन गरबा किंवा दांडिया आज चालू होणार नाहीये. नवीन गरबा किंवा दांडिया आज चालू होणार नाहीये. कृपया करून थांबा तुम्ही. मध्ये नवीन चालू करू नका कोणी.